ओके, बघूयात एक एक शब्द आपण. ओके, सो पहिला शब्द आहे टेम्परेचर. आता हा शब्द तुम्ही कसा वाचताय त्याच्यावर तुम्हाला बऱ्याच वेळा ती स्पेलिंग समजते. ओके, साक्षीकडनं पहिल्यांदा आपण बघूया साक्षीने टेम्परेचर शब्द कसा लिहिला.
M.
Okay, टेम. हम्म साक्षी.
T E R.
टेम काय लिहिलं पहिल्यांदा? T E
M.
Tem, very good.
T R.
P
E R.
P E R, very good.
A.
A.
T U R E.
T U R E, very good. ऐका, आता इथे तुम्हाला कशी स्पेलिंग समजून घ्यायची आहे. बरीच मुलं काय करतात, वाचताना गडबड करतात. हे बघा, पाठीमागे चर आलाय. चरला आपण दोन पद्धतीने लिहितो, टी यू आर ई आणि सी एच ई आर, बरोबर? सो जनरली आपण चर कधी लिहायचं समजून घेतलंय. सो आता इथे टेम, टेम, टी ई एम, टेमला तसं वेगवेगळ्या स्टाईलने लिहिता येईल, बरोबर? टी ए एम ई असं पण लिहिता येईल, बरोबर? बाय. ओके, पला ई आर, पर. आता तुम्ही इथे ई आरच का, काही जण पी आर लिहितात है ना, पी ए आर, पर. पण इथे अर आला की आपण ई आर लिहितो जनरली, टेम्पर. आणि रे म्हटलंय म्हणजे ए, बरोबर? कारण temperate. Swaraj, Swaraj, planet,
P L A
P L A ला. डाऊट नंतर घेऊया बेलिका, नंतर घेऊया.
N E T.
हा, ला
N E.
N E T, very good. आता व्हायला हा नेट असा पण होऊ शकला असता ना, हा नेट व्हायला असाही झाला असता एन ए टी कॉम्बिनेशन मध्ये एन ए टी ई, बरोबर? असाही हा होऊ शकला असता, बरोबर? रोटेशन, Row R O row
R O T A
T A, very good.
T I O N.
T I O N, very good. Rotation. आता तुम्हाला इथे तुमचं हे बरोबर आलं असेल, रो शन, सगळ्यांचे इथे गडबड झाली असेल काही जणांची, की टला काही जणांनी ई लावलं असेल, है ना. पण शक्यतो कॉम्बिनेशनच्या पुढे जेव्हा तुम्हाला कधी ए वाटतं ना, तेव्हा तो नाईन्टी नाईन पर्सेंट एच असतो, लक्षात ठेवा. Okay. Particle, Mokshada, particle, particle, पार. ऍक्च्युली तुम्हाला पार्टची स्पेलिंग येत पण असेल. Mokshada.
P A R
P A R, very good. Par.
T I
T I, very good.
C A L.
C A L. इथे थोडी गडबड झाली. Okay, particle. Okay, wait. Particle. आता मोक्षदाने विचार केला की ए एल लिहायला पाहिजे, बरोबर? बट बरोबर आहे, समजा अल्ला आपण तीन उच्चार करतो, पण जनरली हा एक उच्चार होऊ शकेल, म्हणजे हा ए एल किंवा एल ई. ई एल तर असू शकत नाही, बरोबर? ई एल तर असू शकत नाही, बरोबर? कारण ई एल दिला तर तो सल होईल. सो एकतर मोक्षदाने लिहिलेला ए एल ठीक होता तिथे, पण अं, काही वेळा ना स्पेलिंग आपल्याला अशा पाठांतर पाहिजे. Okay, surface, surface, Yuvraj. Okay, Mokshada mute करायचं, ज्यांचं झालं त्यांनी म्यूट करायचं. युवराज.
Sir, S U R.
S U R, very good.
F A C E.
F A C E, very good. बघा इकडे, खरं तर ऑलरेडी तुम्हाला फेसची स्पेलिंग बऱ्याच जणांना येत पण असेल. तुम्हाला फक्त सर बरोबर लिहायचं आहे. आता सर लिहिताना बरीच मुलं एस ए आर लिहितात, ही बेसिक मिस्टेक करतात. शक्यतो अर साऊंडला you, okay, अ जेव्हा आपण बोलतो, आता काही वेळा ई मध्ये येतो तेव्हा आपण ई आर पण म्हणतो, है ना? सरफेस. ओके, Aditya, reflection, reflection.
R I
R I re
F L F L
F L
A
A
C
C
T I O N.
T I O N. आता इथे काय गडबड केली आदित्यने बघा इकडे सगळ्यांनी. त्याने पहिली चूक इथे केली. त्याने त्याला वाटलं री म्हणजे आय, पण आपण बऱ्याच वेळा सांगितलं की नाही मी तुम्हाला काय, जेव्हा री बोलतो की नाही त्यावेळी आपल्याला आयचा विचार नाही करायचा आहे, ईचा करायचा आहे, री. आणि इथे त्याने ए लावला, फ्लॅ, रिफ्लेक्शन होईल, reflection, reflection. Normal, Veerashree, normal.
Normal. N O R
N O R, very good.
M E L.
M E L. आता पण इथे एक
Uh,
इथे एक चूक झालेली आहे. काय?
A L ना?
हा, Yes.
A L.
आता ठीक आहे, म्हणजे वीरश्रीने डोकं चालवलं की ई एल असेल, पण आता हा हे जे छोटे छोटे गोष्टी असतात त्या तुम्ही नाही बनवायला शिकू शकणार. इथे तुम्हाला तुमचं रिडिंगच इम्प्रूव्ह करावं लागेल. रिडिंग करताना Yes, A L, A L, very good, normal.
A L.
Okay, state, Rajveer, state.
S T A T E.
Very good. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कॉम्बिनेशन, बरोबर? कॉम्बिनेशन, ओके, लक्षात आलं का? ए आणि ई, स्टेट. तुम्ही म्हणायला असं पण म्हटलं असतं ना एस टी ई टी काही जणांनी, बरोबर? बट तुम्ही कॉम्बिनेशन वापरलं ए आणि E, state. Gravitational, gravitational, Arya, gravitational. Aaradhya, Gravitational.
Gravitational का?
हा.
G R A
G R A, very good.
V I
V I, very good.
T A
T A, very good. Shan.
T I O T I O N
T I O N, very good.
A L.
A L, very good. हे बघा, स्पेलिंगला तुम्ही बरोबर लिहिलं तर तुमची स्पेलिंग बरोबर येणार. ग्रॅ व्ही टे. आता तुम्हाला एवढं कळतंय की सफिक्सच्या अगोदर जेव्हा ए येतं तेव्हा ई नाही, एच लिहावं लागेल. Gravitational, very good. Prajwal, branch, sorry, thick. Thick म्हणजे जाड, आपण म्हणतो ना थिक. सो थिक ची स्पेलिंग कशी लिहिली Prajwal?
T H
T H
I K.
I K. आता इथे काय गडबड झाली माहिती आहे ना तुम्हाला? माहिती आहे, आपण शिकलोय. जेव्हा शॉर्ट साऊंड नंतर क बोलायचं असतो तेव्हा के म्हणत नाही आपण, सी के म्हणतो. छोट्या छोट्या गोष्टी ना दररोज प्रॅक्टिसने व्हायला पाहिजेत. आराध्य, ब्रँच. ब्रँच म्हणजे फांदी, branch.
B R A N C H.
Very good. B R A N C H, branch. काय? Branch, very good. Equidistance. Equidistance कोण सांगेल? इक्विडिस्टन्स थोडा मोठा शब्द आहे. Pratiksha, equi.
E E Q
E Q
U I
U I
D I
D I
S T
S T
A N
A N
T S
T S.
S.
Okay, थोडीशी शेवटी शेवटी प्रतीक्षा चुकलेली आहे, बरोबर? युवराज, काय झाली चूक?
सर, तिने डिस्टन्सची स्पेलिंग चुकीची लिहिली आहे.
हा, डिस्टन्स.
इक्विटी.
इक्वी बरोबर आहे, इक्वी डी स्टन.
हो.
शेवटी जाताना ती स्टंट म्हणते, स्टंट. इक्विडिस्टन्स काय पाहिजे होती?
D I S T A N C E.
Distance. Okay, कारण इक्विडिस्टन्स शब्द आहे. Very good. Aryan Jadhav, supplementary. Supplementary पूरक कोण म्हणतो आपण?
S
व्हेरी गुड, येस, चलो.
पी
एस पी डायरेक्टली, बर, एस पी
नाही नाही S U P
ah S U P
L E
L E
supplement M M I
M I
T R I.
R I. इथे बऱ्याच स्पेलिंग मिस्टेक झाल्या. ओके, कोण सांगेल supplementary?
S U double P double P
S U double P
L I L I
L I
M E
M E
N T R Y.
N T R Y. Okay, शेवटचा शेवटची वेलांटी आपण काय करतो? I Y म्हणून लिहितो, बरोबर की नाही?
Y.
आणि आता इथे बघा, आता हा सर डबल टी कुठून?
Yes.
हे जेव्हा तुम्ही वाचता ना त्यावेळी हे लक्षात ठेवायचं की सप्लिमेंटरी मध्ये प दोनदा आहे, पी दोनदा आहे, असं लक्षात ठेवा. ओके ओके, पुढे. ओके, कोण सांगेल इंटरसेक्ट? कोण सांगेल नवीन? ओके, शुभ्रा आहे, अबीर आहे, मोक्षदा, पार्थ आहे. हात वरती पाहिजेत. ओके, कोणाचा हात वरती आहे? Okay, Mokshada. Inter intersect.
Intersect sir.
हम्म सॉरी, काय तुला सेगमेंट आहे ना? सॉरी, सेगमेंट आहे ना शब्द, सेगमेंट सोपं आहे की नाही? सेग सेगमेंट
एक मिनिट सर.
सेगमेंट. आपण मेंट शिकलो ना सफिक्स.
कुठं गेलं? हा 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 सर, भेटलं.
हा, seg S E
S E G
G
M E A T.
M E A T. पण आपण हा मेंट असा पाठांतर केलेला आहे का? आपण हा मेंट असा नाही पाठांतर केलाय. सेगमेंट. मेंटला आपण काय म्हणतो? M E N T, segment. Abir, Abir,
हा.
Abir, intersect, intersect.
Spelling.
I
I
N.
N
I N. तू सांग, तू लिहिलीस की नाही?
T
आई बाबांना विचारायचं नाही. टी टर टर आर.
R
बरं ठीक आहे, सांग जे तुला काय सांगायचंय ते सांग.
M.
M. No no no, गलत गलत. अभी आदी.
I N
हा.
T E
T E
R.
R. आपण शिकलो ना रे, अर अर हा आवाज आला ट ला, अर, टर, इंटर. हा, से, sect.
S E C T.
S E से आणि ट क ट. शांतपणे स्पेलिंग वाचा, मग तुम्हाला प्रत्येक साऊंड कळेल. इन टर सेक्ट है ना, intersect. Okay, Gaikwad, Gaikwad, speech.
S P
S P
E C H.
E C H. Okay, पण हा झाला स्पेच. धीरश्री, बरोबर आहे का? गायकवाडने लिहिलेली स्पेलिंग बरोबर आहे स्पीचची?
No.
हा.
S P double E C H.
हा, ईला आपण ए नाही ना म्हणत, ईला आपण ए म्हणत नाही आहोत.
Yes.
हा, येस. पार्थ, सोल्ड. सोल्ड म्हणजे विकला.
S O L D.
हा, पार्थची पाठांतरच होती है ना, लगेच सांगितली एस ओ एल डी है ना. हम्म. चला पार्थ, म्यूट राहायचं. Okay, mute Parth, mute mute करायचं. Shubhra, expressive, expressive.
E X
Very good. E X
R E.
P R E, very good.
सांग ना. S I.
S I V E.
हा, फक्त एक फक्त मिस्टेक झाली आणि ती म्हणजे आपण आपण आठवतंय का सिव लिहिताना जेव्हा शेवटच ओरिजिनली शब्दाचा सने झालेला असेल किंवा एक्सप्रेस ऑलरेडी शब्दच स वाला आहे, त्यावेळी आपण सीव लिहिताना काय करतो? डबल एस लिहितो, बरोबर की नाही? आपण शिकलो होतो एक्सप्रेसिव्ह. Yes, okay. Interest कोण सांगेल? इंटरेस्ट कोण सांगेल? सुजय, वेलिका, हातवरती करा. आर्या.
Yes sir.
Arya, Mokshada नाही. सुजय, कोण सांगेल? वेदांत, शौर्य, आर्यन, कोण सांगणार आहे राहिलेल्यांपैकी? Okay, Velika. Interest, inter
I N T E R S E S E C T.
I T E R S E C T, inter intersect नाही आहे तो, तू हा सांगितलास इंटरेस्ट, इंटरेस्ट. कोण सांगेल? प्रतीक्षा.
I N T
हम्म.
R E R E S T.
R E S T, interest. Okay, मी थोडस मराठी लिहिताना रॉंग केलंय ना, इंटरेस्ट लिहिलं मी, इंटरेस्ट, आणि थोडं असं लिहायला पाहिजे होतं. इंटरेस्ट, इंटर असं ऐकलं तर तुम्ही ई आरच लिहिणार, तर एक इंटरेस्ट. ओके, इम्पॉर्टंट, इम्पॉर्टंट कोण सांगणार? इम्पॉर्टंट,
Sir, मी सांगणार.
इम्पॉर्टंट. ओके, कोण सांगणार?
मी.
हात वरती करा.
मी सांगणार.
आर्या, आर्या. बाकीच्यांनी म्यूट, बाकीच्यांनी mute. Important, important. Arya, Velika. Important.
Velika.
Sir, तुम्ही मला म्यूट केला होता.
ओके. इम्पॉ इथे लिहितोय मी इम्पॉर्टंट. मला माहिती, मला वाटतं ते खालचं दिसत नसेल.
हा.
हा.
हा, I M P O R
I M P O R
P O R T A N T.
T A N T, important. Very good. So आता वेळ आलेली आहे, कोणाचे किती बरोबर आले. चुका झाल्या असतील, don't worry. Okay, चुका झाल्या असतील, आपले जेवढे बरोबर आले तेवढेच सांगायचे आहेत प्रत्येकाने. ठीक आहे. ओके, आता मला सांगा, बर, ट्वेंटी आउट ऑफ ट्वेंटी कोणी आहे? वीसच्या वीस स्पेलिंग बरोबर आले असं कोणी आहे? खरं खरं सांगायचं, आई बाबा बाजूला असतील तर मी विचारणार हा. हात जर वरती केलात, वीस पैकी वीस. आर्या म्हणते माझे बरोबर आलेत. आर्या, बाजूला कोण आहेत का आई बाबा? वीस पैकी एकोणीस कोणाचे बरोबर आले? एकोणीस. ओके. शौर्य, प्रतीक्षा, आदी, युवराज, प्रज्वाल. अच्छा, युवराज नाही. हा, आई बाबा बाजूला नसतील तर हात वरती विनाकारण करायचं नाही. ओके, शुभ्रा. ओके, मला सांगा, वीस पैकी जर आपण पंधराला पासिंग ठेवूया, फिफ्टीन. ओके, पंधराच्या वरती किती जणांच्या स्पेलिंग बरोबर आल्या? कारण ह्या आपण पाठांतर केलेल्या स्पेलिंग नव्हत्या, ह्या आपण स्वतः बनवल्या, बरोबर? वीस पैकी पंधरा कोण, पंधरा कोणी कोणी क्रॉस केले? ओके, आराध्या, आराध्य देशमुख, युवराज गायकवाड, राजवीर, आर्यन, स्वरूप, प्रतीक्षा, अबीर, शौर्य, आदी, वेदांत, वेलिका. ओके, तुमचे पंधरा क्रॉस केलेले आहेत. शुभ्रा, स्वराज. Okay, good.
ओके, आता कोणाला डाऊट? कोणाला डाऊट आहे? काहीच नाही. ओके, छान. पण एक लक्षात घ्या, फक्त स्पेलिंग बनवता येत नाही, मी वारंवार सांगतोय, बरोबर? त्याच्यामध्ये असंच होईल की फक्त बनवायला गेलं तर ट्वेंटी आउट ऑफ टेन भेटतील. बनवण्याच्या सोबत थोडं पाठांतर, असं जेव्हा कॉम्बिनेशन तुमचं वाढेल आणि जेव्हा तुमचं रिडिंग डेव्हलप होईल, त्यावेळी तुमच्या स्पेलिंग मिस्टेक कमी व्हायला सुरुवात होतील आणि तुम्ही बरोबर स्पेलिंग लिहायला शिकाल. ओके, चला उद्या भेटूया पुन्हा एकदा. Bye.
Bye sir. Sir, paragraph पाठवजा.
Yes yes.
Sir, मला डाऊट आहे.
कोणाला? हा हा हा,
बाय. मला वेलिका.
सर, मला पण आहे डाऊट.
एक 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 हा.
तर टेम्परेचरची स्पेलिंग तर अशी येऊ शकते ना, T E M P R E T U R E अशी आहे- अशी.
हा, ऍक्च्युली काय होतं वेलिका, तो टेम्परे होतो, टेम्परे. पण जेव्हा टेम्परे असं जेव्हा असतं ना, टेम्परे, ओके, त्यावेळी तो पी आर ई होईल. पण जेव्हा तुम्ही पर असा आवाज ऐकता ना ना पर, त्यावेळी तुम्ही शक्यतो ई आर लिहा, पी ई आर, पर. ओके, अर अर असा आवाज ऐकता तुम्ही, अर, त्यावेळी तुम्ही ई आर लिहा. ओके.
हा, मी चुकून तिथे मराठीमधली स्पेलिंग चुकीची लिहिली ना.
Okay sir.
हम्म.
सर, मला.
ओके, आराध्या. बाकीच्यांनी म्यूट व्हा. आराध्या हा बोलेल, बाकीच्यांनी म्यूट व्हा. हम्म.
सर, मला ना बुक मध्ये वाचताना चंदीगड हा शब्द आला तर तो त्याच्यात कन्फ्युज होत होता.
चंदीगड.
हा सर.
चंदीगड हे नाऊन आहे ना, नाऊन आहे, एक नाऊन आहे. कन्फ्युजन काय तुझं आहे त्याच्यामध्ये? काय ते मराठी शब्द सारखं ते स्पेलिंग लिहायची, इंग्रजी सारखी स्पेलिंग लिहायची नाही.
सर, जी एच शेवटीला ते.
कुठे?
जी एच.
कुठे?
चंदीगड.
काय स्पेलिंग काय आहे? स्पेलिंग काय आहे?
चंदीगड.
चंदीगड. आता काय होतं माहितीये का, आपण वाचताना चंदीगड चंदीगड असं वाचतो, चंदीगड, ठीक आहे, चंदीगड किंवा चंदीगड. जशी आता हिंदीमध्ये ह्याचा साऊंड काय होत असेल ते हिंदीमध्ये तो ती स्पेलिंग असेल. तुझी स्पेलिंग आहे ना, ती आपल्या ग्रुपला शेअर कर. ओके,
Yes sir.
आपण त्याच्यावर बोलू नेमकी काय काय प्रॉब्लेम येते.
Yes sir.
Okay, bye.
Bye sir.
Bye.